मसाजोग येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्या हत्येच्या निषेधार्थ सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण ग्रामपंचायती बंद करून आज आंदोलन सुरू केलेलं आहे. काल आंदोलनाची हाक दिली होती. आज सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती बंद ठेवलेल्या आहेत. आज या ठिकाणी देवीचा माळ ग्रामपंचायत करमाळा तालुक्यातील सर्वप्रथम आम्ही बंद केली आणि या आंदोलनाची सुरुवात कमला भवानी मंदिराच्या कमलादेवीच्या दर्शनानं आणि देवीला आम्ही साकडं घातलंय की या शासनाला सद्बुद्धी द्यावी की असे जे गुन्हे आहेत, असे जे गुन्हेगार आहेत, एवढे हे मानवतेला काळीमा फासणाऱ्या असे प्रकार घडतायत आणि यातल्या जे काही खरे सूत्रधार आहेत आणि मुख्य आरोपी आहेत यांना लवकरात लवकर कारवाई व्हावी, त्यांना लवकरात लवकर अटक करावी, अशी बुद्धी द्यावी असं आम्ही देवीला देखील साकडं घातलंय आज. आणि मी शासनाला आणखी एकदा या निमित्तानं विनंती करतो की आज आम्ही जे आंदोलन केलंय ते ग्रामपंचायत बंद करून आम्ही निषेध नोंदवतोय, परंतु जर शासनानं लवकरात लवकर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय देण्याची भूमिका नाही घेतली तर सरपंच परिषद हे खपवून घेणार नाही, राज्यभरात प्रचंड तीव्र आंदोलन करेल असं या निमित्तानं मी सांगतो. आमचे सर्व सरपंच परिषदेचे सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकारी या आंदोलनात सहभागी आहेत. जिल्ह्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य हे देखील या आंदोलनात सहभागी आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदनं दिलेली आहेत आणि शासनाकडे देखील आम्ही याचा पत्रव्यवहार करतोय. शासनाला मी या निमित्तानं विनंती करतो की संतोष देशमुख हे आदर्श सरपंच होतेच, पण आदर्श व्यक्ती होते आणि अशा व्यक्तीची निर्दयीपणे हत्या झाली हे मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे आणि यामध्ये राजकारण न करता आणि राजकीय हस्तक्षेप असणाऱ्या लोकांना पाठीशी घालण्यासाठी जर ह्या तपासात दुर्लक्ष होत असेल तर ह्या भयानक घटना पुढच्या काळात घडतील. आणि शासनाला मी या निमित्तानं हात जोडून विनंती करतोय, जर समजा ह्यात तुम्ही हलगर्जीपणा केला, त्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला किंवा त्यातल्या जे खरे सूत्रधार आहेत त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही जर गुन्ह्यात दुर्लक्ष केलं तर इथून पुढच्या काळामध्ये संरक्षणासाठी लोकांना स्वतःच्या संरक्षणासाठी पुढे यावं लागेल आणि यातून प्रचंड भयानक घटना घडतील. बिहारपेक्षा भयानक अवस्था या ठिकाणी झाली. बिहार आपण नावाला म्हणतो, परंतु बिहार राज्यात ज्या पद्धतीनं घटना घडत होत्या त्याच्याही पेक्षा पुढं कडेलोट झालेला आहे. आणि मग जर समजा सर्वसामान्य माणसाचा जर सहनशीलतेचा अंत झाला तर हे सरकारलाच नव्हे तर कुणालाही परवडणार नाही. म्हणून आरोपींना जाब जरब बसण्यासाठी, पोलिसांचा धाक आहे असं दाखवण्यासाठी तरी किमान पक्षी तुम्ही पुढे या. आणि शासनानं, मुख्यमंत्री खरं तर या विषयावर गोलमाल बोलतायत आणखी सुद्धा, म्हणजेच कुणाला तरी पाठीशी घालतायत हे. त्यामुळं मी पुन्हा एकदा विनंती करतोय की मसाजोगची घटना प्रचंड वेदनादायी आहे, अशा घटना घडू नयेत म्हणून त्या आरोपींना तात्काळ कारवाई करावी, त्यातल्या सूत्रधारांना अटक करावं आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा होईल अशा पद्धतीचं ते चार्जशीट बनवावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.